तुम्ही पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून कधी प्रवास केलाय का? पुण्याच्या बाजूने जिथे एक्सप्रेसवे सुरू होतो तिथून अगदी 2 किलोमीटरवर पुढे गेलं की एका स्टेडियमच्या भव्य फ्लडलाईट दिसतात. या स्टेडियमवर काळ्या कापडाने झाकलेलं एक नाव दिसतं. ते नाव आहे subrata roy sahara स्टेडियम. हे स्टेडियम एक वेळी sahara समूहाच्या मालकीच्या पुणे वॉरियर्स इंडियाचं होम ग्राउंड होतं. तर स्टेडियमचं नाव देखील सहाराच्या मालकांवरून ठेवण्यात आलं होतं. लखनौमध्ये वाढलेल्या एका व्यक्तीचं नाव थेट पुण्यातील एका स्टेडियमला देणं ही काही छोटी गोष्ट नव्हती. त्यावरून ती व्यक्ती किती पॉवरफुल असेल याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. परंतु याच पॉवरफुल व्यक्तीने असं काही स्कॅम केलं की तिला थेट तिहार तुरुंगाची हवा खावी लागली. एकेवेळी देशातील कोणत्याही क्षेत्राचं पान या व्यक्तीच्या नावाशिवाय हालतच नव्हतं. मग असं काय घडलं की ज्यामुळे 11 कोटी लोकांचा तारणहार ठरलेला हा माणूस एका दिवसात विलन झाला? एकूण 11 लाख लोकांना रोजगार देणाऱ्या या माणसाला तिहार जेलमध्ये आयुष्यातील शेवटचे काही दिवस एकट्यात काढावे लागले. 11 किलोमीटरचा नुसता तलाव बनवणाऱ्या या माणसाच्या अंत्यविधीला थोडेफार लोक आले. ज्याच्या आजूबाजूला अमिताभ पासून ते बडे बडे पॉलिटिशियन फिरायचे, त्याला वाचवायला कुणी झालं नाही. मित्रांनो, ही गोष्ट आहे भारतीयांना एकेवेळी वेड लावणाऱ्या sahara श्री सुब्रतो रॉय यांची. गोष्ट प्रचंड मनोरंजक आहे. यात अनेक ट्विस्टही आहेत आणि यातून तुम्हाला अशी एक गोष्ट शिकायला मिळणार आहे जी अनेक स्टोऱ्यांमध्ये शोधूनही सापडणार नाही. या story ची सुरुवात पहिल्यापासून करावी लागेल, म्हणजे थेट फ्लॅशबॅक मध्ये जाऊनच. मध्येच अर्धवट गोष्ट सांगण्यात मलाही इंटरेस्ट नाहीये. बिहारच्या अररिया जिल्ह्यात 10 जून 1948 या दिवशी subrata roy यांचा जन्म झाला. लखनौमध्ये त्यांचं बालपण अतिशय गरीब कुटुंबात गेलं. subrata roy यांनी गोरखपूर टेक्निकल मधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. शिक्षण झाल्यावर त्यांनी आधी सायकल आणि नंतर स्कूटरवर स्नॅक्स विकायला सुरुवात केली. स्नॅक्स म्हणजे होतं तरी काय, पकोडे किंवा नमकीन. तेव्हा ते लखनौमध्ये आपल्या आई वडिलांना यातून मदत करत होते. असं म्हणतात की सहारांनी जर कधी पकोडे विकले नसते तर sahara समूह उभाच राहिला नसता. पण कसं ते सांगतो. subrata roy हे प्रचंड हुशार व्यक्ती. ते जेव्हा सायकलवर फिरत होते तेव्हा त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की सामान्य लोक, चाय टपरीवाले किंवा रोज कष्ट करून पोट भागवणारे लोक यांच्याकडे कितीही काहीही केलं तरी पैसे राहत नाहीत. रोज कमवा आणि रोज गमवा अशी त्यांची अवस्था. परंतु प्रत्येकाला पैसे सेव्ह करण्याची इच्छा मात्र असायची. इथेच या लोकांना sahara देण्याचा त्यांनी विचार केला आणि sahara कंपनीची सुरुवात झाली. sahara या शब्दाचा अर्थ होतो मदत. 1976 मध्ये त्यांनी एक चिटफंड कंपनी स्थापन केली होती. या चिटफंड कंपनीचं नाव पुढे सहारा इंडिया असं ठेवण्यात आलं. सुरुवातीला दररोज प्रत्येकाला फक्त 1 रुपया sahara यांना द्यायचा होता. अनेक सामान्य लोकांना त्यांची एक गोष्ट आवडली. सुरुवातीला sahara स्वतः स्कूटरवरून जाऊन लोकांकडून पैसे जमा करत होते, परंतु व्याप वाढल्यावर त्यांनी पैसे गोळा करण्यासाठी एजंट ठेवले. ते देखील लोकांकडून पैसे जमा करू लागले. अगदी शेताच्या बांधावर जाऊन हे एजंट लोकांकडून पैसे गोळा करत होते. sahara नक्की या पैशांचं काय करतात हे कुणालाही माहित नव्हतं. हळूहळू sahara प्रचंड लोकप्रिय होऊ लागले. जे लोक पैसे इन्व्हेस्ट करत होते ते आपले नातेवाईक किंवा मित्र परिवाराला यात पैसे जमा करायला सांगू लागले. त्यामुळे बघता बघता sahara समूहामध्ये 13 कोटी लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केले. sahara फक्त लोकांकडून पैसे घेत नव्हते तर स्वतःची पॉझिटिव्ह इमेज बिल्डिंगही करत होते. त्यासाठी त्यांनी अनेक गरीब लोकांच्या मुलांची लग्नही करून दिली. लग्न झालेल्या कपलला प्रत्येकी 5-5 लाख रुपये दिले. दारू हे व्यसन सुटावं म्हणून सहारांनी अनेक कॅम्पेन केली. तसेच sahara समूहाचं एक गीत तयार केलं.
हे गीत इतकं लोकप्रिय झालं की मोठे मोठे सेलिब्रिटी हे गाणं म्हणताना दिसत होते. दुसरीकडे मीडियामध्ये पॉझिटिव्ह न्यूज याव्यात म्हणून प्रयत्नही केले जात होते. sahara जमेल तिथे आपली लोकप्रियता वाढवत होते. त्यांनीच भारतीय क्रिकेट टीम, हॉकी इंडिया किंवा विजय माल्याच्या फॉर्म्युला 1 मधील टीमला स्पॉन्सरशिप देखील केली होती. टीम इंडियाच्या कार्यक्रमात sahara दिसत होते. ते आपल्या 13 कोटी इन्व्हेस्टरला sahara परिवार असं म्हणत होते. टाइमने जेव्हा त्यावर विशेष लेख लिहिला तेव्हा सहारा इंडिया समूहात 12 लाख कर्मचारी काम करत होते. तसंच त्यावेळी त्यांच्याकडे 9 कोटींहून अधिक गुंतवणूकदार देखील होते. सहारांनी पैसे लोकांकडून घेतले, त्यातून वेगवेगळ्या कंपन्या बनवल्या. Real estate, finance, infra, medical, retail, information technology, hospitality, health care, sports अशा सगळ्या क्षेत्रात त्यांनी कंपन्या सुरू केल्या होत्या. भारतीय रेल्वेनंतर सर्वाधिक रोजगार देणारी कंपनी म्हणून सहारांनी ओळख मिळवली होती. त्यांनी एअर sahara ही एअरलाईन कंपनी विकत घेतली होती. सहारांनी न्यूयॉर्क शहरात दोन मोठी हॉटेल चक्क 4400 कोटींना विकत घेतली होती. त्यात न्यूयॉर्क प्लाझा आणि ड्रीम न्यूयॉर्क या दोन हॉटेलचा समावेश होतो. इंग्लंडमध्येही त्यांनी हॉटेल्स विकत घेतली होती. ही हॉटेल्स आजही लोकप्रिय आहेत. मुंबईतील अतिशय पॉश एरिया असलेल्या वर्सोवात 106 एकर, लखनौमध्ये 191 एकर तर देशातील 10 शहरात 764 एकर जमीन त्यांनी विकत घेतली होती. IPL मध्ये पुण्याच्या संघाची मालकी देखील त्यांच्याकडे होती. sahara सिटी बद्दल ऐकलं तर कुणी हैराण होईल. त्यांनी युरोपच्या धर्तीवर ही सिटी वसवली. यात cricket stadium, helipad, golf course, 11 किलोमीटरचा तलाव, 124 लोकांना बसता येईल एवढा मोठा cinema hall, health care centre आणि पेट्रोल पंपसह अनेक सुविधा दिल्या होत्या. तुम्हाला लोणावळ्याजवळचा कोरीगड माहित असेलच. त्याच किल्ल्यावरून एमबी व्हॅली दिसते. इथे 10,600 एकरवर त्यांची अतिशय प्रशस्त अशी सिटी बांधली. त्यात जवळपास 800 बंगले होते. प्रत्येकाची किंमत 5 कोटी रुपयापासून 20 कोटी रुपयापर्यंत होती. 3 तलाव यांनी इथं तयार केले होते. बरेच पॉश रेस्टॉरंट देखील या ठिकाणी होते. अनेक प्लेनला फ्लाय करण्यासाठी इथे धावपट्टी होती, जी आजही किल्ल्यावरून दिसते. सहारांनी आपल्या मुलांची लग्न लखनौमध्ये केली. त्यावेळी त्यांनी लग्नात $16 मिलियन खर्च केला होता. भारताच्या इतिहासातील ते सर्वात महागडं लग्न ठरलं होतं आणि इथेच खरी माशी शिंकली. 1996 साली पहिल्यांदा एका इन्कम टॅक्स ऑफिसरची नजर यावर पडली. त्याने सहारांकडे सगळा हिशोब मागितला, परंतु सहारांनी आपल्याकडे मोठमोठ्या नेत्यांचे पैसे असल्याचे सांगून दबाव निर्माण केला. आपलं नाव येतंय की काय यामुळे अनेक नेते देखील घाबरले. नेत्यांनी थेट दबावानं त्या अधिकाऱ्याची बदली केली. इथे सहारांचा पहिला खतरा टळला होता, परंतु दुसरा खतरा लवकरच येणार होता. sahara समूहाच्या अनेक कंपन्या होत्या, परंतु त्या लिस्टेड नव्हत्या. त्यामुळे त्यांनी सेबीला कोणतीही माहिती देण्याची गरजच नव्हती. सेबी ही भारतातील आर्थिक गोष्टींसंदर्भात रेग्युलेशनचं काम करणारी सरकारी संस्था आहे. एक टप्पा असा आला जेव्हा सहारांचं 13 कोटी इन्व्हेस्टर झाले होते, तेव्हा ते इन्व्हेस्टर वाढणं बंद झालं. जेवढ्या लोकांना सहारामध्ये पैसे गुंतवायचे होते तेवढ्यांनी गुंतवून झाले होते. सॅच्युरेशन स्टेज आली होती. आता लोकांनी पैसे परत मागायला सुरुवात केली, परंतु सहारांकडे लोकांना परत देण्यासाठी पैसेच नव्हते. त्यामुळे एकच उपाय होता, कंपनीचा IPO आणणे. कंपनीचा IPO आणला की पैसे उभे राहतील आणि लोकांचे पैसे देऊन त्यांची तोंड बंद करू, हा त्यांचा होरा. पण हाच त्यांचा प्रयत्न त्यांना खूप महागात पडला. इथेच त्यांचे बुरे दिन सुरू झाले.
20 सप्टेंबर 2009 रोजी सहारांनी DRHP सेबीला सबमिट केला. ड्राफ्ट रेड हेअरिंग प्रॉस्पेक्टस असा त्याचा लॉंग फॉर्म. थोडक्यात काय तर IPO आणण्यापूर्वी तुमच्या कंपनीची संपूर्ण कुंडली तुम्हाला सेबीला द्यावी लागते. सेबीवाले तर कित्येक दिवसांपासून टपूनच बसले होते. कधी एकदाचा सावज आपल्या तावडीत येतोय याचाच ते विचार करत होते. जर DRHP मध्ये दिलेलं सगळं व्यवस्थित असेल तर सेबी कंपनीला IPO आणण्याची परवानगी देते. परंतु सहारांच्या DRHP मध्ये सेबीला गडबड दिसली. Sahara India real estate corporation आणि sahara हाऊसिंग इन्व्हेस्टमेंट या दोन कंपन्यांत पैसे गोळा करण्यात गडबड दिसली. त्यातच 25 डिसेंबर 2009 आणि 4 जानेवारी 2010 सेबीकडे दोन तक्रारी आल्या. त्यात sahara चुकीच्या पद्धतीने लोकांकडून पैसे घेत असल्याचं सेबीच्या पूर्णपणे लक्षात आलं होतं. दुसरीकडे एक पत्रकार गावोगावी जाऊन लोकांकडून याबद्दल माहिती घेत होता आणि सेबीला देत होता. जेव्हा सेबीने नीट चौकशी केली तेव्हा समोर आलं की OFCBDच्या माध्यमातून सहारांनी 2.5 कोटी लोकांकडून 24,000 कोटी रुपये जमा केले होते. OFCBD ही एक प्रकारची सिक्युरिटी आहे. या प्रकारातून लोक पैसे गुंतवतात आणि त्यांचा टाइम पूर्ण झाल्यावर कंपनी त्यांना व्याजासहित पैसे परत करते किंवा त्यांना कंपनीचे काही शेअर्स देते. याचा एक महत्वाचा नियम असा आहे की जर 50 पेक्षा कमी लोकांनी इन्व्हेस्ट केलं असेल तर याची माहिती रजिस्टरला द्यावी लागते. पण जर 50 पेक्षा अधिक लोकांनी इन्व्हेस्ट केलं असेल तर मात्र याची माहिती सेबीलाच द्यावी लागते. पण सहारांनी सेबीला कधी याची माहिती दिलीच नव्हती. त्यांनी मोठ्या प्रमाणावर कॅश गोळा केली होती. यामुळे सेबीने त्यांना लोकांकडून घेतलेले पैसे थेट रिटर्न करायला सांगितले. शिवाय त्यावर 15% व्याजही द्यायला सांगितले. sahara ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते. त्यांनी थेट इलाहाबाद हायकोर्टात अपील केली. सुरुवातीला कोर्टाने सेबीच्या ऑर्डरवर स्टे आणला, परंतु काही दिवसात सेबीने जे सांगितलंय तसाच निकाल दिला. सेबीचा आणि आपला काय संबंध म्हणत सहारांनी केस पुढे लढवण्याचा निर्णय घेतला आणि ते थेट सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्ट म्हटलं सगळं ठीक आहे, परंतु तुम्ही जो पैसा आणलाय त्याचे पुरावे द्या. सहारांना पुरावे देता आले नाहीत. त्यामुळे सुप्रीम कोर्टनेही त्यांना लोकांचे पैसे परत देण्यास सांगितले. ऑगस्ट 2012 मध्ये दोन्ही कंपन्यांनी मिळून 3 महिन्यात लोकांचे पैसे परत द्यावे असे सांगण्यात आले. तसेच ज्यांनी ज्यांनी पैसे इन्व्हेस्ट केले त्यांची माहिती सेबीला द्यायला सांगितली. यासाठी सेबी sahara रिफंड असा एक फंड तयार करण्यात आला. sahara वैतागले आणि त्यांनी इन्व्हेस्टरची माहिती असलेले 127 ट्रक भरून कागदपत्र सेबीच्या ऑफिसला पाठवली. सहारांना वाटलं सेबी यावरून शांत बसेल. जी कागदपत्र सहारांनी पाठवली त्याची सेबीने सखोल तपासणी केली. त्यात लोकांचे खोटे पत्ते, फोन नंबर, माहिती सेबीला दिसली. 20,000 लोकांना सेबीने पत्र पाठवलं, पण यात एकाही लोकांकडून रिप्लाय आला नाही, कारण पत्तेच चुकीचे होते. अखेर सेबी आणि कोर्ट याकडे एक मनी लॉन्ड्रिंग सारखं पाहू लागलं. तसेच 3 महिन्यात 3 इन्स्टॉलमेंट मध्ये सहारांनी सेबीकडे सगळे पैसे भरण्याचे आदेश दिले. सहाराने पहिली इन्स्टॉलमेंट 5,120 कोटींची सेबीकडे दिली, पण पुढची इन्स्टॉलमेंट दिलीच नाही. यानंतर कोर्टाने एक बँक अकाउंट व सहारांच्या ॲसेट फ्रीज केल्या. अखेर 26 जानेवारी 2014 रोजी देश प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना सहारांना अटक झाली व त्यांची रवानगी तिहार जेलमध्ये झाली. जेव्हा सहारांना अटक करण्यासाठी पोलीस येणार होते तेव्हा त्यांना 11 लाख लोकांसमवेत सहाराचे गीत गायले होते. अटक झाल्यावर आपण जर काही चुकीचं केलं असेल तर आपल्याला फाशी द्या असंही ते म्हणत होते, परंतु हे सगळं ते पुन्हा एकदा दिखाऊपणामुळे करत होते हे उघड होतं. मे 2016 मध्ये आई वारल्यामुळे sahara पेरोलवर बाहेर आले होते. अगदी आजचा विचार केला तर सेबीने त्या 5120 कोटींमधून लोकांना केवळ 138 कोटी रुपये दिलेत. सेबीचं म्हणणं आहे की लोक आमच्याकडे पैसे मागायला आलेच नाहीत किंवा त्यांच्याकडे पैसे इन्व्हेस्ट केल्याचे पुरावेच नाहीत. दुसरीकडे सहारांनी पाठीमागे दावा केला होता की त्यांनी सेबीला 22,000 कोटी जमा केलेत, परंतु यावर सेबी म्हणते तुम्ही 22,000 कोटी जमा केल्याचे एकही कागदपत्र दाखवा. पुढे सहारांनी जेलमध्ये बसून एक पुस्तक लिहिलं, तसेच आपण किती मोठे देशभक्त आहोत हे देखील सांगितलं. आयुष्याच्या अंतिम टप्प्यात ते एका गंभीर आजाराशी झुंजत होते. त्यांनी वयाच्या 75व्या वर्षी मुंबईतील कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये 14 नोव्हेंबर 2023 रोजी अखेरचा श्वास घेतला. एकेवेळी ज्यांच्या पुढे मागे पॉलिटिशियन, क्रिकेटर आणि सेलिब्रिटी फिरत होते त्यांच्या अंत्यविधीला अखिलेश यादव, राज बब्बर, सोनू निगम सारखे फार थोडे लोक उपस्थित होते. हा जो सगळा राडा सुरू झाला तो यापुढेही चालूच राहण्याची शक्यता आहे, कारण सेबीने आम्ही याच्या खोलात जाऊ हे नुकतंच सांगितलंय. अनेक इन्व्हेस्टर आजही सेबीच्या पायऱ्या झिजवत आहेत, परंतु योग्य पुरावे नसल्यामुळे त्यांना पैसे परत मिळत नाहीयेत. दुसरीकडे भारत सरकारला मात्र यातून खूप मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. sahara सेबी रिफंड खात्यात पडून असलेले पैसे सरकारकडे घेण्याचा विचार सध्या केला जातोय. या पैशांवर अजूनही कुणी दावा केलेला नाहीये. sahara समूहाच्या 17,526 अर्जदारांना आतापर्यंत 138 कोटी रुपये दिले गेले, ज्यामध्ये 48,326 खात्यांचा समावेश आहे. 31 मार्च पर्यंतच्या आकडेवारीनुसार sahara समूह आणि विविध सरकारी बँकांमध्ये उघडलेल्या खात्यांमधून वसुलीचा आकडा 25,163 कोटी रुपये एवढा आहे. सध्या 25,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी आहे, ज्यासाठी दावे प्राप्त झाले नाहीत आणि ते आता सरकारी तिजोरीत हस्तांतरित केले जाऊ शकतात. ज्या व्यक्तीने एकेवेळी भारतीयांसह जगभरातील लोकांना वेड लावलं होतं, करोडोंची संपत्ती जमा केली होती, ज्याने करोडो लोकांना श्रीमंत होण्याची स्वप्न देखील दाखवली, परंतु प्रत्यक्षात मात्र त्याच व्यक्तीला तुरुंगाची हवा खावी लागली. अशा sahara श्री subrata roy यांची ही story. परंतु MLM किंवा पिरॅमिड स्कीमची स्वप्न दाखवून भारतातील आजही अनेक लोकांचे पैसे लुटले जातात. अगदी जवळचे नातेवाईक देखील हा स्कॅम करतात. परंतु नक्की हा स्कॅम तुमच्यासोबत होतो कसा, माहिती करून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओला नक्की पहा. चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.